कला, विषय, सादरीकरण आणि कलाकारांचा अभिनय या साऱ्यांमुळे इंद्रायणी ही मालिका लोकप्रिय ठरते. मालिकेने नुकताच 100 भागांचा टप्पा पार केला आहे. मालिकेतील बच्चे कंपनीचं काम प्रेक्षकांना भावतंय. काहीच दिवसांपूर्वी इंद्रायणीचा पाठीराखा म्हणून तिला मदत करण्यासाठी या मालिकेत विठू पंढरपूरकर या व्यक्तिरेखेचं आगमन झालं होतं. तर आता पुन्हा एकदा इंदूचा पाठीराखा या मालिकेत पुन्हा एकदा दिसणार आहे. इंदू विठुरायाच्या दानपेटीत तिच्या इच्छांनी भरलेली एक चिठ्ठी टाकते असं अलीकडच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच ती चिठ्ठी दानपेटीत टाकताना माझ्या इच्छा आता तुलाच पूर्ण कराव्या लागणार आहेत असं विठुरायाला म्हणताना दिसते. तेवढ्यात विठू पंढरपूरकरचं आगमन झालेलं दिसतं आणि तो म्हणतो की या आषाढीला तुझ्या इच्छा तुलाच पूर्ण कराव्या लागणार आहेत बाळा, असं सगळं प्रोमोमध्ये दिसत आहे. त्यामुळे विठूला पुन्हा एकदा पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहेत. विठू पंढरपूरकरच्या भूमिकेत झळकणारा अभिनेता संतोष जुवेकर म्हणाला, विठू या पात्राला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. माऊलीवर माझी नितांत श्रद्धा असल्याने ही भूमिका साकारताना मला कोणतेही दडपण येत नाही. ही व्यक्तिरेखा मला साकारण्याची संधी मिळाली यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतोय. मालिकेतील इंदू ही खूपच गोड आहे. तिच्यासह मालिकेतील इतर बालकलाकारांसोबत काम करताना नव्याने शिकायला मिळतंय. त्यांच्यासारखं आणखी छान काम करायला हवं याची जाणीव होते. तर संतोष जुवेकर पुढे म्हणाले, विठू पंढरपूरकर हे पात्र साकारणं मला चॅलेंजिंग वाटत नाही, कारण माऊलीच्या कृपेने मी ही भूमिका साकारतोय. पहा इंद्रायणी दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवर आणि कधीही जिओ सिनेमावर. तर इंद्रायणी मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचंय हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.